नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे 2017च्या रचनेनुसार निवडणूक आयोगाने जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांची प्रारूप रचना 14 जुलै रोजी जाहीर केली आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण 63 जिल्हा परिषद गट तर 126 पंचायत समिती गणांचा सहभाग आहे. या प्रारूप रचनेवर 21 जुलैपर्यंत नागरिकांचे आक्षेप मागवण्यात आले होते. यामध्ये फुलंब्री तालुक्यात 5 आक्षेप प्राप्त झाल्याची माहिती तहसीलदार संजीव राऊत यांनी दिली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गट गणाची प्रारूप रचना जाहीर झाल्यानंतर यामध्ये फुलंब्री तालुक्यातील 4 जिल्हा परिषद गट आणि 8 पंचायत समिती गणांचा समावेश आहे. या प्रारूप रचनेवर 14 जुलैपासून ते 21 जुलैपर्यंत आक्षेप मागवण्यात आले होते. यामध्ये फुलंब्री तालुक्यातील एकूण 5 आक्षेप प्राप्त झालेत. यापैकी सर्वाधिक 3 आक्षेप हे पाल जिल्हा परिषद गटाच्या संदर्भात दाखल झालेले आहेत, ज्यात या गटात गाव समाविष्ट करणे किंवा या गटातील गाव दुसऱ्या गटात समावेश करण्यात यावा अशी मागणी आक्षेपार्कर्त्यांनी केली आहे. यापैकी प्रारूप रचनेत पाल जिल्हा परिषद गटामध्ये असलेले बाबुळगाव खुर्द हे गाव बाबरा गटात समाविष्ट करावे असा आक्षेप बाबुळगाव खुर्दचे सरपंच कारभारी मोरे यांनी घेतलाय. तर दुसरा आक्षेप हा वडोद बाजार जिल्हा परिषद गटातील तळेगाव गणातील रांजणगाव हे गाव पाल जिल्हा परिषद गटांतर्गत येणाऱ्या जातेगाव गणात समाविष्ट करावे असा आक्षेप कृष्णा गाडेकर यांनी घेतलाय. तर तिसरा आक्षेप पुन्हा हा रांजणगाव गावासंदर्भात असून हे गाव पाल जिल्हा परिषद गटात समाविष्ट करावे असा आक्षेप अभिषेक गाडेकर यांनी नोंदवलाय. सदरील हे तिन्ही आक्षेप पालगटाच्या संदर्भात येत असून या व्यतिरिक्त नरला येथील अरुण तुपे यांनी दाखल केलेल्या आक्षेपात फुलंब्री तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 4 गटांमध्ये निवडणुकीत मतदारसंख्या ही प्रत्येकी 4000च्या आत असावी असं म्हटलंय. तर जिल्हा परिषद पंचायत समिती 2025च्या संपूर्ण प्रारूप प्रभाग रचनेवर कचरू वाडेकर यांनी आक्षेप नोंदवलाय. या प्रारूप प्रभाग रचनेवर आता 11 ऑगस्टच्या मुदतीच्या आत सुनावणी घेण्याच्या सूचना निवडणूक कार्यक्रमात देण्यात आल्यात. या आक्षेपावरील सुनावणी ही छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयात घेतली जाणार आहे. त्यानंतर अंतिम जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गट गणांची प्रभाग रचना 18 ऑगस्टपर्यंत जाहीर करण्यात यावी असा निवडणूक आयोगाने कार्यक्रम जाहीर केलाय. त्यामुळे आता या आक्षेपांची खरंच दखल घेतली जाऊन या गावांचा फेरबदल होणार की प्रारूप रचना हीच अंतिम करण्यात येईल हे 18 ऑगस्ट नंतरच कळणार आहे. Bureau report Jagdish Balande, PJ Marathi news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.